गेल्या दोन दिवसांपासून महाराष्ट्रातील हवामानात पुन्हा बदल पाहायला मिळत आहे. राज्यातील काही भागात मोठ्या प्रमाणात तापमान वाढले, तर काही ठिकाणी उष्णतेची लाट येणार अशी देखील शक्यता आहे. तर काही ठिकाणी अवकाळी पावसाचा देखील अंदाज देण्यात आलाय. काल राज्यातील काही भागांमध्ये अवकाळी पाऊस बरसलाय. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यात अनेक ठिकाणी हलक्या पावसाच्या सरी पाहायला मिळाल्या, तर काल जिल्ह्यातील मालेगाव शहरात देखील हलका पाऊस झालाय. यामुळे काही काळ शहरवासियांना गारवा अनुभवायला मिळालाय, परंतु नंतर उकाड्यात आणखी वाढ झाली आहे. गेल्या दोन दिवसांपासून विदर्भातील अकोल्यात सर्वाधिक तापमानाची नोंद केली जाते. देशातील सर्वाधिक तापमान अकोलामध्ये नोंदवला गेलाय. दोन दिवसांपूर्वी येथील तापमान बेचाळीस पॉईंट ऐंशी सेल्सिअस पर्यंत पोहोचलं होतं. आज देखील अकोल्याचं तापमान बेचाळीस पॉईंट सहा डिग्री सेल्सिअस पर्यंत नमूद करण्यात आलंय. यावरून उष्णतेची लाट आल्याचं स्पष्ट होत आहे. तर विदर्भप्रमाणेच उत्तर महाराष्ट्रात देखील तशीच परिस्थिती पाहायला मिळतेय. मराठवाड्यातही तापमानानं नवीन विक्रम प्रस्थापित केलाय, पण काल राज्यातील काही भागात पावसाची हजेरी पाहायला मिळालेली आहे. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार अर्थातच तीस मार्च दोन हजार चोवीसला राज्यातील मध्य महाराष्ट्रातील नगर, पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली, मराठवाड्यातील हिंगोली, लातूर, धाराशिव, विदर्भातील अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ या एकोणीस जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पाऊस होण्याची शक्यता वर्तवण्यात आली होती. त्याचप्रमाणे काल अमरावतीमध्ये पावसानं आपली हजेरी लावली. यामुळे येथील शेतकऱ्यांनी आपल्या शेती पिकांचं विशेष काळजी घेणं आवश्यक आहे. तर दुसरीकडे यवतमाळ, अमरावती, अकोला जिल्ह्यात उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आलेला आहे. तसंच आज देखील अहमदनगर, पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगलीसह महाराष्ट्रातील एकोणीस जिल्ह्यांमध्ये अवकाळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे.